हाय हॅलो नमस्कार, Dream Life Poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. स्पृहा जोशींनी लिहिलेली ही सुंदर कविता या पुढच्या क्षणात. चला तर मग कवितेला सुरुवात करू. या पुढच्या क्षणात सगळं काही विस्कटलेलं असेल आणि ते विस्कटणारे हात माझेच असतील, असायला हवेत. मन सांगतंय थोडं थांब, उशीर होऊ दे अजून जरासा, संपवायचंच तर आहे सगळं, मग असा कितीसा फरक पडणार आहे एक दोन क्षणांनी. पण मध्येच मन म्हणतं पापणी लवायच्या आतच उरकून जाऊ देते. दोन्हीपैकी बरं काय याचा निर्णय मीच घ्यायचा एकटीने. मृगजळामागे किती दिवस धावतीये, शांततेच्या शोधात एक एक दिवस ढकलतीये, खऱ्यापासून लांब लांब पळतीये, पुढचा रस्ता धुक्यात हरवून जाताना बघतीये. सगळं असंच संपायचं होतं तर मग ती सुरुवात तरी का? धुक्यात हरवायचंच होतं तर मग ती पायवाट तरी का? हे विस्कटणं थांबवायचा रस्ता कधीच भरकटलाय, मग कशासाठी हा वेळ काढायचा खेळ? हा अर्धा मांडला डाव मला एकदाच विस्कटू दे, साऱ्या खिडक्या उघडू दे, वादळाला मला आपण होऊन बोलावू दे. स्वतःच विस्कटते आहे मी, पण माझीच मला मदत करू दे. हे मृगजळ माझं मलाच ह्या पुढच्या क्षणात संपवू दे. हे मृगजळ माझं मलाच ह्या पुढच्या क्षणात संपवू दे.